नमस्कार मंडळी, मी दिवेश सावरकर आपल्या मी कोकणप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या गावी दीड दिवसाचे गणपती विसर्जन, परंतु वाडीतले विसर्जन अजून म्हणजे अजून गणपती निघालेत नाही. आपल्याकडे आता सध्या तीन चार यूट्यूबर झालेले आहेत, प्रत्येकाचे व्हिडिओ सेम सेम होतात. तर मी असा विचार केला की आपल्या पूर्वी आम्ही गावामध्ये खाडीमध्ये गणपती विसर्जन करायचं आहे करायला जायचो, तर त्या ठिकाणी मी आता गणपती विसर्जन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खाली पायवाटेने चाललो आहे गावामध्ये, दीड दिवसाचं विसर्जन ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो, पायवाटेने एकटाच चाललो आहे खाली. चला, हे बघा, अशा प्रकारे हा रस्ता आला होता खालून, नवीन रस्ता पायवाट होती, त्याचा आता रस्ता बनवला आहे. तर ह्या रस्त्याने मी आता खाली चाललो आहे गावामध्ये. आपली खाली खाडी आहे तिकडे, त्या ठिकाणी पूर्ण गावाचं पहिल्यांदा एकत्र गणपती विसर्जन व्हायचं, परंतु आता लॉकडाऊननंतर प्रत्येक वाडीवाडी विसर्जन करायला लागले. तर मी तुम्हाला खास गावच्या गणपतीचे विसर्जन करण्यासाठी खास व्हिडिओसाठी मी खास खाली चाललो आहे. तर चला खाली डायरेक्ट गेल्यानंतर पायवाट्याने चाललो आहे, पडायला वगैरे होईल त्यामुळे व्हिडिओ बंद करतो. डायरेक्ट खाली गेल्यानंतर गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी समोर तुम्ही पाहू शकता तरी डोंगर वगैरे आहेत, या बाजूला खाली नदी आहे आणि समोर सुंदर असा नजारा डोंगराचा. आणि ह्या रस्त्याने खाली चाललो आहे पायवाट्याने. या अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर समोर आपल्याला ती खाडी दिसते, तुम्ही पाहू शकता. ही या ठिकाणी गणपती विसर्जन होतात, तिथे आपल्याला जायचं आहे. आणि या ठिकाणी समोर कॅमेऱ्यामध्ये पाहतोय, झूम करून दाखवण्याचा तुमच्यासाठी प्रयत्न केला आहे. हे आपल्या गावदेवीचं मंदिर आहे, खेममानाईचं मंदिर आहे. त्या मंदिराचा कळस या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. हे मंदिर आहे आपल्या गावचं, दवंडेवाडीच्या तिकडे. याच पायवाटेने आम्ही शाळेमध्ये यायचो. आता ह्या पायवाटेचा रस्ता गेला, परंतु रस्ता गाडी येण्यासारखा नाही आहे.
ह्याच पायवाटेने खाली दळणवळण पूर्ण दुकान रेशन ह्याच पायवाटेने सर्वांची देवाणघेवाण होत असायची पूर्वी, परंतु आता या ठिकाणी पायवाटेने कोणी येत नाही. आमचं गाव गाव म्हणजे हे खाली राहिलं बाकीच्या वाडी, आणि आमची वाडी शिरवणे कोंडवाडी ही वरती आली एका बाजूला. तर आम्हाला पणसू जवळ पडतं म्हणून आम्ही सर्व पणसूच्या बाजूला जातो आणि बाकीचं संपूर्ण गाव हे खाली राहिलेलं आहे. हे बघा, घनदाट जंगल आहे आणि जंगलातून आपण चाललो आहे. पायवाटाने खाली आता चालत आलो आहे. चालत आल्यानंतर या ठिकाणी डांबरीकरण रस्ता झाला आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा भेकरेवाडी लागलेली आहे. आपल्याला वरून आल्यानंतर या ठिकाणी ही घरं दिसत आहेत. हा नवानगर आहे भेकरेवाडीतील नवानगर आणि ही समोर भेकरेवाडी. आणि आपल्याला पुढे होय हां दशरथ सावरकर हां आधी ही भेकरेवाडी दिसल्यानंतर पुढे आपल्याला सुतारवाडीतून बुद्धवाडीतून पुढे खाडीच्या तिकडे जायचं आहे. होय हो सांगितलं नवानगर. आई आपल्याला ओरडून सांगते की या ठिकाणी आपल्याला नवानगर बोलतात या भागाला. आणि समोर घर दिसतं ना तिकडे आपली एक अक्का ओळखीची आपली, तिला आपण भेटायला जाणार आहोत. त्यांना जाण्यापूर्वी नवानगरात आपली एक अक्का शाळेमध्ये येत असताना तेव्हापासून आम्ही ठेवलेली ओळख एक आपली म्हातारी आजी आहे, त्या आजीला आपण आता भेटायला चालणार आहोत. या ठिकाणी हिचं घर आहे त्या अक्काचं आपलं, त्या अक्काला आपण आता भेटायला चाललो आहे. या ठिकाणी ती अक्का राहते, तर त्या अक्काला भेटून आपण पुढे गणपती विसर्जनच्या तिकडे जाणार आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आपण अक्काला भेटायला आलो होतो, परंतु अक्का आपली घरी नाही, दाबिले या गावी गेले. ठीक आहे, तरी आपण तिच्या भेटीसाठी आलो होतो, परंतु आपल्या नशिबातच नव्हता अक्का आपल्याला भेटणार म्हणून. तर आता आम्ही पुढे चाललो आहे नवानगरातून बाहेर पडून. बघूया इकडे पाटीलवाडी आहे, त्या पाटीलवाडीत जाऊन बघूया मित्रपरिवार कोणी भेटलं तर, नाहीतर मग पुढे बुद्धवाडीत डायरेक्ट बाहेर पडून विसर्जनच्या तिकडे जाणार आहोत आपण आता. मित्राच्या घरी गेलो तो मनीष, परंतु आपला मित्र मुंबईला आहे. तर आपली घरच्यांना भेट देऊन आता आपण पुढे चाललो आहे. आणि या बाजूला येते स्वामी समर्थांचं मठ आणि संपूर्ण वरती भेकरेवाडी या ठिकाणी. आता आपण पुढे चाललो एक बुद्धवाडीमध्ये जाणार आहोत.
ह्या बाजूला ही बेकरेवाडी क्रॉस केल्यानंतर समोर या बाजूला रस्ता येतो तो सुतारवाडीमध्ये जाणारा आणि ह्या बाजूला ही समोर पाहते ती आपली जिल्हा परिषद मराठी शाळा शिरवणे नंबर दोन. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतची या ठिकाणी ही शाळा आहे. त्यानंतरची या ठिकाणी सुतारवाडीची विहीर आणि समोर गेल्यानंतर ही संपूर्ण आहे ती सुतारवाडी आहे या ठिकाणी. आणि सुतारवाडी क्रॉस केल्यानंतर समोर बुद्धवाडी आहे, मग तिकडे खाडी आहे आणि सुतारवाडीच्या वरती आहे घाणेकरवाडी आणि घाणेकरवाडीच्या वरती आहे दवंडेवाडी अशा प्रकारे. आणि त्या बाजूला गेलात तर पुढे खोतवाडी, तेलेवाडी, मग पनेलकाजी अशा प्रकारे आमचं हे गाव आहे. तर आता आपण ही चाललो आहे ती आपली ही सुतारवाडी आहे या ठिकाणची. या ठिकाणी सुतारकाम सर्व केलं जातं आणि ही संपूर्ण सुतारवाडी आहे. या ठिकाणी आपली मंडळी या ठिकाणी बसलेले सर्व ही संपूर्ण सुतारवाडीची आणि हे आपले रमेश सुतार आहेत त्यांचे हे घर आहे ते सर्व. आता मी सुतारवाडी क्रॉस करून पुढे आलो आहे पुलावरती बुद्धवाडी. या ठिकाणाची समोरची घरं दिसतात ती आपल्या गावातील एक बुद्धवाडी आहे. ह्या बुद्धवाडीतील ही घरं आहेत त्या ठिकाणी समोर पाहतात ते. या ठिकाणी पूल बोलतात, एस टी थांबण्याचा स्टॉप, बस स्टॉप, बुद्धवाडी पूल या ठिकाणी. आणि ही नदी आली, ह्या नदीपासून पुढे गेली ती कोडजाई नदी आहे. अशा प्रकारे हा पा दाभिल पांगारीला जाणारा रस्ता आणि या बाजूने गेला तो कुर्फी पणसू त्या बाजूला पुढे. आणि या ठिकाणाची हा बुद्धवाडीचा बस स्टॉप.
वरुणी पायवाटेने येत असताना तुम्हाला मी दाखवलं होतं की आपल्याला जिवाड्यामध्ये जायचं आहे गणपती विसर्जन करायला आणि फायनली आता आपण पोचलो आहे जिवाड्यामध्ये. आणि या ठिकाणी माझ्या मते दवंडेवाडी आणि भेकरेवाडी या लोकांचे गणपती या ठिकाणी आलेले आहेत. आरती वगैरे चालू आहे, तर तुम्हाला पाहायला भेटणार आहे आता दीड दिवसाचे गणपती विसर्जन. पूर पूर्वी याच ठिकाणी पूर्ण संपूर्ण गावाचं गणपती विसर्जन होत असायचे, परंतु आता लॉकडाऊननंतर प्रत्येकजण आपापले विसर्जन करायला लागले. तर दाखवतो तुम्हाला.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुर.
जय देव जय देव. जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा पार्वती ओवाळू भावती ओवाळू तुझ जय देव जय देवी दैत्य सागर मंथन केले त्या माझी अवचित हर सापडे येतो असुर कर्ण प्रासुर.
या ठिकाणी गणपती विसर्जन करून चाललेलं आहे. म्हणजे आता जिवाड्यामध्ये गणपती विसर्जन करून झाले, सहा साडेसहा वाजलेत आणि घाणेकोराडीतील गणपती आता आले. ते आता विसर्जन करण्यापूर्वी मी आता थांबत नाही, निघालो आहे. एक दोन आपले वाडीचे गणपती विसर्जन करायला मिळाले, शूट करायला भेटले. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप आपल्या गावातली लोकं बोललेत नक्की आम्ही तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करू, फॉलो करू, नक्कीच करा. तुमचे सर्वांचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी असू दे आणि आपल्या चॅनलची अशीच बाप्पाच्या आशीर्वादाने भरभराट हो हीच सदिच्छा. आणि चला पुन्हा एकदा भेटूया. आता मी घरी चालू, एकटा चालू वरून फोंडावरून आणि आता पायवाट्यानेच वरती चालू एकटा, तर काळोख होय- होणार आहे आता. तर आता आम्ही चाललो आहे, व्हिडिओ आपण इथे सेंड करतो आहे. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.